मंडळी नमस्कार, मी KshitishDate. आपण पाहत आहात live Maharashtra twenty four by seven, खबर महत्वाची प्रत्येक घडामोडीची. मी आता इथे तुम्हाला हे सांगायला आलोय की नवरदेव बी एस सी AGRI हा आमचा नवीन चित्रपट शेतकऱ्यांनी शेतकऱ्यांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी केलेला हा चित्रपट आहे. सहकुटुंब पाहावा असा चित्रपट आहे. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी रिलीज होतोय, आवर्जून पहा.
ताज्या बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा live Maharashtra twenty four by seven. खबर महत्त्वाची प्रत्येक घडामोडींची. आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिजिट द्या W W dot live Maharashtra two four seven dot com या वेबसाईटला.